नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली एक्केचाळीस क्विंटल कमीत कमी दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड या ठिकाणी अवकालेली दोन क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती शिरपूर धुळे जिल्हा या ठिकाणी अवकालेली तीन क्विंटल, जात आहे बोल्ड हरभरा, जास्तीत दर आहे बारा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव अमळनेर या ठिकाणी अवकालेली वीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव जामोद या ठिकाणी आवक आलेली एकशे वीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये.